संख तालुका झाला पाहिजे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते माननीय संतोष कुंभार यांचे संख येथे चक्री उपोषण. संख तालुका झाला पाहिजे या मागणीसह चोवीस मागण्या घेऊन गेल्या पाच दिवसापासून संख येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय संतोष कुंभार यांचे चक्री उपोषण सुरू होते. आज सायंकाळी चार वाजता जत येथील प्रांताधिकारी माननीय अजय कुमार नष्टे, संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी भेट देऊन संपूर्ण या चक्री उपनाश उपोषणाची माहिती घेतली. या माहितीनंतर त्यांनी अनेक मागण्या जाग्यावरच मान्य केल्यानंतर हे उपोषण पाठीमागे घेण्यात आले. पाहूया टी व्ही वन मराठीने घेतलेला या उपोषणाचा ग्राउंड रिपोर्ट.
ಅದಾವ ಅವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳು ಈಡೇರ್ಲಿ, ನಮ್ಮ ಸಂಖ ತಾಲೂಕ ಆಗ್ಲಿ ತಿಳ್ಕೊಂಡು ಬೇಮುದತ್ತು ಚಕ್ರಿ ಉಪವಾಸ ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಐದನೇ ದಿನ ಸರ್ಕಾರದ ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ಸರ್ಕಾರದ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ಅರವತ್ತು ಹಳ್ಳಿಯ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರಾಗಿರ್ಬೋದು, ಬಹುಶಃ ಈ ಉಪವಾಸನದ ಕೂಗು ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಕೇಳಿಸೋದ ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಬಿಟ್ಟದ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಯಾರ್ಯಾರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಯಾರ್ಯಾರು ಇದಕ್ಕೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಸಂಖ ತಾಲೂಕಾ ಆಗಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಯಾರ್ಯಾರು ಇಚ್ಛಾ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಐದು ದಿನಗಳವರೆಗೆ ಈ ವೇದಿಕೆ.
ही साहेब संखमध्ये चक्री उपोषण चालू आहे आणि वेगवेगळ्या मागण्या त्यांच्या आहेत, ज्या मागण्या आपल्या स्तरावर सुटण्यासारख्या आहेत त्या निश्चित आपण प्रयत्न करून सोडवाव्यात आणि ज्या मागण्या शासन दरबारी सुटण्यासारख्या वाटतायत त्या शासन दरबारी आपल्या प्रस्तावाद्वारे महाराष्ट्र शासनाला कळवाव्यात आणि त्या ठिकाणी आपण उपोषण सोडण्यासाठी जावं.
तुम्हाला भेटलो म्हणून तुम्ही सारखा लावता बा.
त्या ठिकाणी निश्चित कार्यकर्ते आपल्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी उपोषण सोडतील अशी मी विनंती साहेबांना केल्यानंतर साहेब या ठिकाणी उपस्थित होऊन आपल्या संघमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झाल्याबद्दल मी प्रथमतः प्रांत साहेबांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो.
संतोष कुंभार यांच्या नेतृत्वाखाली संघमध्ये संख तालुका तालुका व्हावा आणि अनेक विविध प्रश्नाचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी इथं आपण चक्री उपोषण सुरू आहे. गेली पाच दिवस आहे चालू आहे. या दुष्काळ दुष्काळग्रस्त संघमध्ये दुष्काळग्रस्त तालुका जतचं नाव प्रामुख्याने उल्लेख होत होता. पूर्वी काही भाग जत पूर्व भागात सदृश्य पूर्ण दुष्काळ परिस्थिती आहे आणि पश्चिम भागात इथे चांगली चांगली हिरवीगार शेती आहे. आमच्यावर निसर्गाने सुद्धा अन्याय केलेला आहे, तसेच शासनाने सुद्धा अन्याय केला आहे. या अन्यायाला आम्ही आजपर्यंत बळी पडत आलो आणि बळी पडलेल्या कारणाने एक समाजाचा हित म्हणून आमचे संतोष कुंभार यांनी एक नेतृत्व करून एक चांगला निर्णय घेऊन आज समाजामध्ये आणि शासनाला आणि जनतेला सुद्धा कळावं आपल्या जत तालुक्यामध्ये कितपत मागण्या आहेत. गिरगावसारखे गाव आहे आमच्या तिथे, गिरगावपासून जतमध्ये जाण्यासाठी एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पसाठी आपल्याला एकोणसत्तर किलोमीटर जायला लागतं साहेब. एकोणसत्तर किलोमीटर त्याला जाणे आणि परत संघमध्ये येणे, संघमध्ये अपडेट करणे, परत गिरगावला पोहोचणे, त्याला एक संपूर्ण एक दिवस लागतो. आणि गिरगावपासून जतपर्यंत एक दिवस साधा बसची सुद्धा व्यवस्था नाही. प्रत्येकाला टू व्हीलरची फोर व्हीलरची गरज लागते. आणि इथं वास्तविक पाहता शेतकऱ्यांचे मुख्य पीक कुठलंच होत नाही, पाण्याविना शेती नाही. त्यामुळे की नाही इथले जनतेचा प्रश्न आणि विकास कामे या कार्यालयामध्ये वेळ जातात. जतमध्ये गेल्यानंतर स्टॅम्प सुद्धा देत नाही साहेब. तुमचे स्टॅम्प वेंडर आहेत, तिथे गेले ना आमचे स्टॅम्प जनतेने स्टॅम्प मागितला तिने हुंकून सुद्धा पाहत नाही साहेब. इथे भयानक वास्तविक परिस्थिती आहे. त्यासाठी लवकरात लवकर एक स्टॅम्पचे स्टॅम्प वितरकाची नेमणूक आपल्या संघ कार्यालयामध्ये आपण करावं, तसेच रजिस्टर ऑफिस सुद्धा इथं संघमध्ये करावं. आणि एक क्षेत्रफळाचा मोठा असलेला तालुका जत तालुका आहे. महाराष्ट्रात हिंगोली हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ जेवढं आहे तेवढं आमचा जत तालुक्याचं क्षेत्रफळ आहे. एक.
कमीत कमी पाच दिवस झाल्या हे कशासाठी बसल्या, कुणाला काही देवाणघेवाणची तसं काही नाही. संख तालुका साहेब कमीत कमी महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील असताना त्यावेळी संची शिक्कामोर्तब मंत्रालयामध्ये पडून आहे आणि एक स्टाफ आणायला म्हणलं तर जतला जायचं, अपडेट करून घ्यायचं संखमध्ये. आणि जे काही चोवीस मागणी आहे साहेब सगळं आपला स्तरावरनं होणार होण्यासारखीच आहे, त्याच्याबद्दल काही नाही. फक्त मंत्रालयाकडून जे काही कार्यालयासाठी उपलब्ध निधी उपलब्ध करून द्यायचे काम मंत्रालयाकडनं असतात.
आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो व अभिनंदन करतो. तसेच व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी व गावकरी सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो. साहेबांना मी हात जोडून दीर्घदंड नमस्कार करून साहेबांना मी विनंती करतो की साहेब, पन्नास वर्षापासून हे भाग पूर्ण दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आणि दरवर्षी उन्हाळ्यात इथं पिण्यासाठी पिण्याचे पाण्यासाठी भटकत फिरावं लागतंय.
आता इथं माडग्याळ मधून साहेब, माडग्याळ मधून मंगळवेढ्याला कॅनल जाते, तिथून पाणी जाते, इथून पाणी मंगळवेढ्याला जाते, परंतु आम्हालाच मिळत नाही. आमचे भारत सरकार सिंधू कराराच्या अंतर्गत पाकिस्तानला पाणी देते, परंतु आम्हाला देत नाही. म्हणजे आम्ही पाकिस्तानपेक्षा वाईट परिस्थिती आमच्या निर्माण झालेली आहे. माणूस किती सहन करायचे ते पूर्ण नरड्याचे वर गेलेले. आता फक्त पन्नास वर्षापासून सांगून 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 आता एकच राहिले की आम्ही पूर्व भागातील सगळे लोक दावा घेऊन मरायला जायचं एवढंच राहिलंय. एकत्रित सगळ्यांनी एका, बाकी काही राहिलं नाही. कारण पाकिस्तानला पाणी भेटतंय, परंतु आमच्या जवळून जातोय, परंतु आम्हाला पाणी भेटत नाही. एवढं आमचं नसीब खोटं आहे. आणि आम्ही इथं जगलोय हे आम्हाला काही सुद्धा स्वाभिमान नाही. आम्ही इथं जगलोय म्हणून आम्हाला एकदम वाईट वाटतंय. आम्ही काय ह्या ठिकाणी जन्मलो आणि या का आम्ही ह्या ठिकाणी जगायला लागलोय. आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून कुठेतरी मेलेलं बरं वाटतंय. एवढं वाईट परिस्थिती आमची आहे ह्या ह्या भागामध्ये. कारण पन्नास वर्ष जरी आमच्या मागण्या हो मान्य होत नसेल तर जगून काय उपयोगाचं आहे सांगा.
तहसील कार्यालय आहे, पण तालुका असणं आणि तहसीलदार कार्यालय आणि अपर तहसील कार्यालय ह्याच्यामध्ये कुठ कुठेतरी मर्यादा येतात. आणि जसं की रेकॉर्ड कार्यालय नाही आहे आपल्या इथं, त्यामुळे लोकांना सात बारा आठ ह्या अशा छोट्या एखाद्या कागदासाठी सुद्धा जतमध्ये जावं लागतं. त्याचबरोबर पुरवठा विभागासाठी सुद्धा इथं तिथं स्टाफ आहे. एक दिवस आम्ही तात्पुरता स्टाफ जसं की साहेब म्हटले तसं आठवड्यातून एक दिवस आपण सुरू करतोय. आणि मी त्यांना सांगितलं की सोमवार हा आपला आठवडी बाजार दिवस असतो, लोक ही बरेच इथं येतात, त्यामुळं त्या दिवशी आपण इथं <clears throat> चावडीमध्ये पुरवठा विभाग तात्पुरत्या स्वरूपात करत आहोत. त्याचबरोबर स्टॅम्प होल्डर स्टॅम्प होल्डर एखाद्या स्टॅम्पसाठी सुद्धा म्हणजे किंवा आपल्या इथं दस्त नोंदणी कार्यालय नसल्यामुळं आप लोकांना जतमध्ये जावं लागतं. म्हणजे इथं इथलं काम करून परत तिकडे जतमध्ये जावं लागतं आणि एका दिवसात ह्या सगळ्या गोष्टी करताना लोकांची खूप धावपळ होते. आणि त्याचबरोबर <clears throat> आपल्या इथं जरी शासकीय म्हणजे इरिगेशन विभाग आणि अपर तहसील कार्यालय विभाग सोडलं तर बाकीचे सगळे विभाग हे जतमध्येच आहेत. त्यामुळं लोकांना काही अडीअडचणी असतील किंवा एखादा इतर डिपार्टमेंटला म्हणजे कृषी विभागाला असेल किंवा अन्य पंचायत समितीला देखील जर अर्ज द्यायचा म्हटला तरी इथून चाळीस किलोमीटर जावं लागतं. आणि इथून कोणते बबला, दरीबडची, हे गिरगाव इकडच्या लोकांना तर किती अंतर पडतं. म्हणजे इथलं फक्त मी संख सांगितलं, इथून कोणते कोपला जवळपास एक साठ पासष्ट किलोमीटर अंतर येते जतपर्यंत, म्हणजे इतका संघर्ष करावा लागतो. त्याचबरोबर जे की state bank of state bank of India he bank सुद्धा खरोखर चालू झाली पाहिजे. कारण आपल्या इथं जर आमचं जर बँकेचं अकाउंट बघितलं तर इथं स्टेट बँक नाही आहे. आम्ही इथं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा अकाउंट म्हणजे प्रयत्न करत होतो की आपलं म्हणजे शासकीय खातं इथं राहावं म्हणून, पण शासनाचे असे नियम आहेत की एस बी आयलाच डी डी अकाउंट असावं म्हणून. त्यामुळे आम्हाला सुद्धा ह्या काम करताना बऱ्याच अडचणी येतात आणि मी तुमच्या भावना खरोखर समजून घेते. आणि खरोखर इतर जर सांगली जिल्ह्यामध्ये असे काही तालुके आहेत की तिथं तीन मंडळ चार मंडळाचा सुद्धा तालुका आहे आणि आपला आपल्या संघ कार्यक्षेत्रामध्ये चार मंडळ आहेत, तर नक्कीच हा तालुका झाला पाहिजे असं मी ह्या तुमच्या म्हणजे ज्या जनतेच्या भावना आहेत त्या म्हणजे शासनापर्यंत पोहोचू आणि त्या खऱ्या आहेत तुमच्या भावना. आणि या पद्धतीने इथं जर जसं की संघमध्ये पोलीस स्टेशन सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. आता आम्ही पटण इथलं पोलीस स्टेशन हे पंचवीस किलोमीटर अंतर आहे आणि त्यामुळं जे काही इथं समजा गुन्हेगारी असेल किंवा काय असेल ह्याला आळा बसण्यासाठी इथं जी पोलीस चौकी आहे तिथं स्टाफ अपुरा आहे, पोलीस स्टेशनचा स्टाफ अपुरा आहे आणि त्यामुळे उमदीवरून इकडं स्टाफ येणं किंवा बऱ्याच महसुली मंडळात जाणं हे म्हणजे कुठेतरी तारेवरची कसरत म्हणावी लागेल असंच आहे. त्यामुळे इथं पोलीस स्टेशन असणं खूप गरजेचं आहे आणि जर तालुका झाले तर सगळ्या ऑफिसेस इथं होतील आणि प्रशासकीय इमारतीचा प्रश्न पण सुटेल. आणि त्यामुळं खरोखर ह्या जनतेच्या भावना खरोखर खूप म्हणजे <clears throat> ह्या मताशी आम्ही सहमत आहोत. आणि ह्या जसं की आपले आदरणीय उपविभागीय अधिकारी सर यांनी जसं सांगितलंय तसं आम्ही तुमच्या भावना ह्या शासनापर्यंत नक्कीच पोहोचवू आणि संविधानाच्या मार्गातून मार्गाने आपण ह्या जरी आमच्या स्तरावरची ज्या थोड्याफार ज्या समस्या सुटण्यासारख्या आहेत त्या आम्ही निश्चितच सोडवू. पण
आपण एकूण एकूण चोवीस मागण्या केलेल्या आहेत. सर्वच मागण्या काही आमच्या स्तरावर पूर्ण होण्यासारख्या नाहीत हे आपल्यालाही जाणीव आहे. माझ्याबरोबर आपण देखील आता बोलताना व्यक्त केलेले आहे. जसं की संख तालुका जाहीर करणं किंवा वेगवेगळे ऑफिसेस तयार करणं, हे सर्व जे काम आहे ते शासन स्तरावर आहे. आपल्या भावना नक्की आम्ही शासनापर्यंत पोहोचू याची आपल्याला ग्वाही देतो की जेही आपण शासकीय कार्यालय स्थापन करणं किंवा अन्य ज्या मागण्या केलेल्या आहेत ज्या शासन स्तरावर आहेत त्या बाबतीत आम्ही नक्की शासनापर्यंत आपला आवाज पोहोचवण्याची आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर काही समस्या आहेत ज्या माझ्या स्तरावर किंवा आमच्या जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर सुद्धा सोडवणूक केली जाऊ शकते. तर अशा समस्यापैकी एक विषय म्हणजे पुरवठा विभाग चालू करणं. आम्ही मागेही शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये घोषित केलं होतं. मागच्या शुक्रवारी मला वाटतं इथं आपण जतमध्ये संखमध्ये आपला पुरवठा विभागाचे प्रतिनिधी आले होते. आज मात्र त्यांचं प्रशिक्षण असल्यामुळे येऊ शकले नाहीत. मात्र दर शुक्रवारी संख या ठिकाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी येण्याची व्यवस्था होईल या बाबतीत मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो.
सोमवारी आपण सांगितलं त्यांना, सोमवारी आठवडी बाजार असतो.
ओके, आठवड्यातून एक दिवस मॅडमच्या म्हणण्याप्रमाणे आपण शुक्रवारच्या ऐवजी सोमवारी करू, पण एक आठवड्यातून एक दिवस आपला पुरवठा विभागाचा सर्व स्टाफ इथं येईल आणि इथं ज्या काही संखच्या लोकांच्या अडचणी असतील त्या संदर्भातील जे काही त्यांचे प्रश्न असतील, अर्ज असतील त्यावर कार्यवाही करण्याकरिता आम्ही प्रयत्न करू. दुसरी गोष्ट आहे स्टॅम्प होल्डरच्या बाबतीत देखील आपली मागे चर्चा झाली होती. मंगळवारी मी स्वतः सर्व स्टॅम्प होल्डरना तालुक्यातल्या मंगळवारी माझ्या कार्यालयात बैठकीसाठी बोलवतो आणि त्यांच्याशी चर्चा करून, आम्हाला हे कंपल्सरी जरी नाही करता आलं तरी त्यांच्याशी चर्चा करून त्यात मार्ग काढून आम्ही दर आठवड्यातून म्हणजे दररोज किमान एक व्यक्ती इथं स्टॅम्प होल्डर इथं येईल याची व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्न करतो. याच्या बाबतीत पण मी आपल्याला शब्द देतो. आणखी एक गोष्ट बऱ्याच वेळा सांगितली गेली की रेकॉर्ड ऑफिसच्या संदर्भात विषय झाला. बराच रेकॉर्ड आम्ही सर्व जतला आहे, कारण संखला जागा नाहीये. माननीय जिल्हाधिकारी महोदयांचा जत दौरा झाला त्यावेळेस पण आमच्या ही गोष्ट चर्चा झाली की संख या ठिकाणी कार्यालय नाही आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे अप्पर तहसील कार्यालय होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी देखील साहेबांनी जागेची मागणी करण्यास कळवलेलं आहे. आम्ही चांगली जागा बघतो आहे, ही पाटबंधारे विभागाची जागा आहे, ती झाली तर शक्य ती किंवा तुमचं गायरान आहे, या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका जागेवर आपण अप्पर तहसील कार्यालयाची एक सुसज्ज इमारत करण्याची व्यवस्था करतोय आणि एकदा सुसज्ज इमारत जर झाली तर आपल्याला नक्कीच इथं रेकॉर्ड ऑफिस आपलं करता येईल. त्यामुळं जागा मागणी तेवढ्या लवकरात लवकर आम्ही जागा मागणीचा प्रस्ताव पाठवू तेवढा आम्ही करतोय प्रयत्न त्याच्यासाठी. आणि त्याचबरोबर तुम्ही सांगितल्याप्रमाणे इतर शासकीय कार्यालय जर एकदा अप्पर तहसील कार्यालयाचं कार्यालय जर त्या ठिकाणी झालं तर त्या परिसरामध्ये अनेक कार्यालय उपस्थित करण्यासाठी आपण जागा देखील तिथं देऊ शकतो. त्यामुळे अशीच जागा आपण बघूया. एकतर पाटबंधारे विभागाची आहे ती जागा किंवा तुमचं जे गायरान आहे दरीवाडची रोडलाच आहे माझ्या मते गायरान, बरोबर, तर त्या गायरानामध्ये सुद्धा आपल्याला शक्य झालं तर आपण सगळी जागा एकत्रित सर्व ऑफिसेस होतील. जसं जतमध्ये आता सगळे शासकीय कार्यालय डफळापूर रोडला आहेत तशा पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करूया. आणखी एक गोष्ट झाली की बँकेच्या बाबतीत आपल्याकडे एकच बँक आहे असं आपल्याकडून सांगण्यात आलं की इथं महाराष्ट्र बँकच आहे. मी जिल्ह्याचे जे आपले लीड बँक असते त्या लीड बँकेच्या मॅनेजरच्या संदर्भ यांच्या संदर्भात मी चर्चा करतो त्यांच्याशी आणि कुठली एखादी बँक इथं येण्याची जर तयारी असेल तर त्या बँकेच्या तयारी संदर्भात देखील मी चर्चा करतो. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु काही गोष्टी आता इथं सांगितलं की गटार वगैरे होणं, पण आता हा विषय लोकल स्तरावरचा आहे, ग्रामपंचायत स्तरावरचा विषय आहे. आपण ग्रामपंचायतीनं देखील याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण मला एवढं सांगायचं तुम्हाला की गटार बांधून त्या गटारीमध्ये पाणी ठेवून डास निर्मिती करण्याऐवजी आपण लोकांनी, कारण काय होतंय आपल्याकडे तेवढं पाणी नाही, आपण म्हणतो दुष्काळी तालुका आहे आणि गटारीला काय आहे की प्रति माणशी किमान एकशे पस्तीस लिटर पाणी जर आलं तरच ते वाहतं गटार होते आणि वाहतं गटार झालं तर डास होत नाहीत. जर गटार जर पाणी थांबलं जागेवर तर डास होतात आणि मग परत रोगराई समस्या होते. त्याच्याऐवजी माझं सगळ्यांना सांगणं आहे की ज्यांच्या घरापाशी जागा आहे शोष खड्डे करा, जास्तीत जास्त शोष खड्डे करा. ज्या घरामध्ये शोष खड्डा आहे त्या परिसरामध्ये मच्छर होण्याचं प्रमाण कमी होतंय. नाही मुरतं ना, नाही नाही सांगतो ना, यवत नांदेड जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, माहूर तालुक्यात एक गाव आहे, शंभर टक्के शोषखड्डे मुक्त शोषखड्डेयुक्त गाव आहे. तिथं आजही तुम्ही जावा, त्या व्यक्तींचा नंबर माझ्याकडे मी देतो तुम्हाला, जे त्यांनी शोषखड्ड्याची मोहीम राबवली, त्या शोषखड्ड्याच्या मोहिमेमुळं त्यांच्या गावात डासच निर्माण होत नाही असं त्यांचं स्वतः तुम्ही युट्यूबवर सुद्धा दाखवा, माहूर तालुक्यातलं शोषखड्डेयुक्त गाव आहे ते. आणि ते जर तुम्ही केलं, जास्तीत जास्त शोषखड्डे करा. मला म्हणायचं की जिथं तुमच्याकडे जागा नाही तिथं गटार होऊ द्या, परंतु बाहेर मोकळी जागा आहे तिथं शोषखड्डे जास्तीत जास्त करा. जिथं जागा नाही पाच सहा कुटुंबात मिळून एक ठिकाणी शोषखड्डा करा, जेणेकरून तुम्हाला ही समस्या उद्भवणार नाही की गटार आपण बघतोय कुठल्याही गावात जावा, खेडेगावात कॉन्क्रीटचं गटार होतंय पण त्यातनं पाणी कधी वाहिलेलं आपण बघितलंय का? नाही. त्यामुळे माझं एवढं म्हणणं आहे की गटार तुमची मागणी मान्य आहे आम्हाला, पण त्याच्या बाबतीत थोडासा विचार करावा. आणि बँके बँकेचं झालं किंवा जनावरांच्या बाजारासंदर्भात आपण सांगितलं की बाजार समितीशी चर्चा करावी, तर मी नक्की याच्या बाबतीत पत्रव्यवहार करतो. एकूणच सगळ्या चोवीस ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांपैकी ज्या माझ्या स्तरावरच्या होत्या त्या मी या आठवड्यातच त्याच्यावर काम करतो आणि उर्वरित ज्या मागण्या शासन स्तरावरील इतर विभागाच्या आहेत त्यांना देखील पत्रव्यवहार करण्याची ग्वाही आपल्याला देतो. आपण सर्वांनी एवढ्या पेशा म्हणजे तळमळीनं आपण या तालुक्यात जतसाठी एक काहीतरी विचार मांडलेला आहे, हे सगळं बघून मला एवढंच वाटतं की आपण जे काही काम करताय खूप चांगलं आहे. फक्त आज उपोषण करून याच्यामध्ये आपण पर्याय करण्यापेक्षा संवैधानिक मार्गाने आपण कुठेही पत्रव्यवहार करून आपण ह्या गोष्टी संपवूया, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त वेळामध्ये आपल्याला हे सगळी कामं करता येतील. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की हा उपोषण आपण आज थांबवूया. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही शासनापर्यंत कळवूया. फक्त तुम्ही आज हे उपोषण इथं थांबवावं अशी आपल्याला मी विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.